नमस्कार मित्रांनो, मी Sushant Kate, S K Marathi Adda चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपण रोज ऑफिसला जातो, मेहनत करतो, आपलं टार्गेट आपण पूर्ण करतो, पण कधी विचार केला आहे का की या मेहनतीचं कंपनीतून निरोप घेताना आपल्याला काय परतावा मिळतो? तर त्याचं एक उत्तर आहे, ते म्हणजे ग्रॅच्युइटी. आज मी तुम्हाला ग्रॅच्युइटी म्हणजे काय, ती कधी मिळते, कोणाला मिळते आणि किती मिळते हे अगदी सोप्या भाषेत समजवणार आहे. व्हिडिओच्या शेवटी आपण दहा वर्षाचं एक एक्झाम्पल कॅल्क्युलेशन करू, ज्यामुळे तुम्हाला क्रिस्टल क्लिअर समजेल. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा प्रश्न पडतो की ग्रॅच्युइटी म्हणजे नेमकं काय? तर ग्रॅच्युइटी म्हणजे सिंपल आहे, कंपनीने दिलेला आपल्याला एक धन्यवाद. तुम्ही वर्षानुवर्ष कंपनीसाठी निष्ठेने काम करता, म्हणून कंपनी तुमच्या कष्टांची दखल घेते आणि तुमच्या हातात एक रक्कम ठेवते. मित्रांनो, लक्षात ठेवा की हा बोनस नाही, इन्क्रीमेंट नाही, हा तुमच्या हक्काचा पैसा आहे. पण ही ग्रॅच्युइटी सगळ्यांनाच मिळते का? तर याचं उत्तर आहे नाही. तर याच्यासाठी तीन अटी आहेत. पहिली अट, कंपनीमध्ये किमान तुमची पाच वर्ष सलग सेवा पूर्ण केलेली असावी. दुसरी अट आहे, कंपनीत दहा किंवा जास्त कर्मचारी असणे आवश्यक आहे आणि रिटायरमेंट, रेझिग्नेशन किंवा टर्मिनेशन झाल्यावर ही रक्कम मिळते. याच्यामध्ये एक अपवाद असा आहे की मृत्यू किंवा परमनंट अपंगत्व झाल्यास ही पाच वर्षांची अट लागू होत नाही. तर चला आता ग्रॅच्युइटी कशी मोजायची ते आपण पाहू. तर त्याच्यासाठी एक फॉर्म्युला आहे जो तुमच्या स्क्रीनवरती तुम्हाला दिसेल की ग्रॅच्युइटी बरोबर तुमची बेसिक सॅलरी, त्याच्यामध्ये तुमचा डी ए ॲड केला जातो, त्याला गुणिले पंधरा आणि ह्या सगळ्यांना भागिले गुणिले काम केलेली वर्षे केली तर तुमचा ग्रॅच्युइटी किती आहे ते समजेल.
सव्वीस.
आता या फॉर्म्युल्याचे तुकडे करून नेमका फॉर्म्युला आपण समजावून घेऊयात. बेसिक सॅलरी अधिक डी ए म्हणजे तुमच्या सॅलरीचा बेस भाग, आणि जर डी ए मिळत नसेल तर फक्त तुमची बेसिक सॅलरी घेतली जाते. आता पंधरा भागिले सव्वीस म्हणजे काय, तर कंपनी एका वर्षासाठी तुम्हाला पंधरा दिवसाचा पगार ग्रॅच्युइटी म्हणून धरते आणि सव्वीस हे महिन्यातील वर्किंग डेज मानले जातात आणि त्याला गुणवले आहे तुमचे काम केलेले वर्ष. तुम्ही ज्या वर्षापर्यंत कंपनीत काम केलं ते वर्ष मल्टिप्लाय केलं जातं. उदाहरणार्थ तुम्ही एका कंपनीमध्ये पाच वर्ष सात किंवा आठ महिने काम केलास तर तुमचे सहा वर्ष कन्सिडर होतात. तर त्यासाठी राऊंडिंग ऑफचा रूल वापरला जातो. आता आपण एक एक्झाम्पल घेऊया. आता गृहीत धरा की एखाद्या एम्प्लॉईचा एम्प्लॉईची बेसिक सॅलरी ही बावीस हजार आहे आणि त्याचा डी ए आहे तीन हजार, म्हणजेच बेसिक प्लस डी ए झालं तुमचं पंचवीस हजार. आणि समजा तो एम्प्लॉई कंपनीत दहा वर्ष सलग काम करतो तर कॅल्क्युलेशन करूया. ग्रॅच्युइटी बरोबर पंचवीस हजार गुणिले पंधरा भागिले सव्वीस आणि त्यांनी दहा वर्ष काम केलं आहे म्हणून गुणिले दहा. आता स्टेप बाय स्टेप आपण समजून घेऊयात. पंचवीस हजार गुणिले पंधरा किती होतात? तर टोटल होतात तीन लाख पंच्याहत्तर हजार. या तीन लाख पंच्याहत्तर हजारला आपण सव्वीसनं डिवाइड केलं तर त्याची रक्कम होते चौदा हजार चारशे तेवीस. तर ही झाली एका वर्षाची ग्रॅच्युइटी. तर त्यांनी दहा वर्ष काम केलं म्हणून त्याला गुणिले आपण दहा केलं तर त्याची रक्कम बनते एक लाख चव्वेचाळीस हजार दोनशे तीस. म्हणजेच जर त्या व्यक्तीने दहा वर्ष काम केलं असेल तर त्याला ग्रॅच्युइटी म्हणून अंदाजे दीड लाख रुपये रक्कम मिळते. आता विचार करा, हा पैसा तुमच्या रिटायरमेंट नंतरच्या काळात तुम्हाला आधार देणार नाही का? तुमच्या मुलांच्या हायर एज्युकेशनसाठी किंवा आईवडिलांच्या औषधांच्या खर्चासाठी नक्कीच हातभार लावेल. म्हणजे ग्रॅच्युइटी फक्त रक्कम नाही, हा तुमच्या कष्टाचा सन्मान आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट जी रिलेटेड आहे टॅक्स बेनिफिट. जर गव्हर्नमेंट एम्प्लॉई असाल तर त्याच्यासाठी ग्रॅच्युइटी पूर्ण टॅक्स फ्री आहे आणि जर प्रायव्हेट एम्प्लॉईज असाल तर ग्रॅज्युएटीवर वीस लाखापर्यंत कोणताही टॅक्स नाही. म्हणजे हा पैसा जवळजवळ टॅक्स फ्री तुमच्या हातात येतो. म्हणून मित्रांनो, ग्रॅच्युइटी म्हणजे फक्त एक गणित नाही, तो तुमच्या मेहनतीचा सन्मान आहे, तुमच्या सेवांचा पुरावा आहे आणि तुमच्या भविष्याची सुरक्षितता आहे. पाच वर्षे किंवा त्याहून अधिक सेवा केल्यानंतर किंवा काम केल्यानंतर तुमच्या या हक्काच्या पैशाचा हक्क विसरू नका, कारण कंपन्या बदलतील पण तुमची मेहनत ग्रॅज्युएटीच्या स्वरूपात तुमच्या कायम तुमच्या सोबत राहील. जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओची तुम्हाला अपडेट्स मिळत राहील. खूप खूप धन्यवाद.